मग कसं वाटतंय आता?
ठीक आहे.
ठीक आहे एकदम?
एकदम.
हां, छान वाटतंय ना?
हो.
सिस्टर, प्रिस्क्रिप्शन घ्या. ग्लायको हा कर सकुमाडा. ओके.
Okay doctor.
Sister, दिलेले औषधं याच्या नातेवाईकांना सांगून आणायला सांगा आणि एक डोस लगेचच याला द्या.
Okay sir.
Don't वरी, तुला आज डिस्चार्ज देतोय. Okay okay.
डॉक्टरांनी सांगितलेले मेडिसिन मी सांगते आणायला, तुम्हाला एक डोस देऊन डिस्चार्ज करायचं आहे. हां आई,
हा, माझा पोट कसं आहे आता?
छान आहे की आजच डिस्चार्ज करूया आपण. चला.
धन्यवाद ताई, तुमचं धन्यवाद.
राहू द्या, राहू द्या. बाबा, हे औषधं आणा, पेशंटला आजच डोस द्यायचा आहे.
ऐकलं ना, जा औषधे घेऊन.
एवढे औषधं पकडा, औषधं द्यायला.
वैष्णवी, जरा हे मेडिसिन काढ. आता कोण आजारी आहे?
हा, मुलगा आहे, आजारी आहे. आज सोडणार आहे त्याला, औषधं द्यायचे थोडी.
हो. काका, 7520 रुपये तुमचे झाले.
बर.
हां.
अहो, माझ्याकडे 3,000 रुपये आहेत. बाकी पैसे मी नंतर आणून देतो.
7,520 रुपये झाले सगळे.
ऐका ना, माझ्याकडे पैसे आहेत, मी घरी जातो, बँकेत जाऊन पैसे घेऊन येतो. आता मला तेवढे औषधं द्या.
नाही ना, पैसे सगळे लागतील ना काका. 7,520 रुपये तुमचे झाले ना. पैसे द्या तरच तुम्हाला मेडिसिन मिळेल.
पण आता माझ्याकडे 3,000 रुपये आहेत, मला औषधांची गरज आहे हो. तेवढे औषधं द्या, मी पैसे आणून देतो ना.
तुम्हाला औषध कमी करून देऊ का?
नाही नका, तसं नका करू. अहो, माझ्या बँकेत पैसे आहेत, मी घरी जातो, पैसे आणून देतो.
मोबाईल आहे
आहे ना, आहे डॉक्टर, मोबाईल आहे, पण मला मला हे नाही करता येतो असं.
तुम्हाला मेडिसिन मिळेल.
अहो, तुम्ही द्या ना औषधं द्या तुम्ही, मी घेऊन येतो ना पैसे तुमच्या.
नाही नाही, पैशाशिवाय कसे काय काका घ्यायचं ना काका?
असं काय करताय? अहो, शिकेन ना बाबा, शिकेन, मला तो औषधं दे रे बाबा.
बाबा, काय झालंय?
पैसे दिल्याशिवाय कसे काय औषध देणार?
काय झालंय काय?
अहो मॅडम, आम्हाला औषधं देत नाही मला.
सर, काय झालं नेमकं?
मॅडम तुम्हीच सांगा, आता यांचं बिल एवढं, ते पैसे कमी देतात, तर त्यांना मी कमी पैशाने कसे काय मेडिसिन देऊ शकतो?
बाबा, काय झालंय नेमकं?
अहो मॅडम, माझ्याकडे पैसे कमी आहेत, पण मी आणून देतोय म्हणतोय त्यांना ना पैसे.
नाही, त्यांचं म्हणणं बरोबर आहे. बाबा, तुम्हाला आठवत आहे मी तुम्हाला शाळेमध्ये जेव्हा डिजिटल बँकिंगबद्दल शिकवत होते तेव्हा निवडणुकीच्या वेळेला मतदान करताना सुद्धा आपल्याला या ऑनलाईन गोष्टी माहिती असल्या पाहिजे. बघा, आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये मोबाईल आहे, हो की नाही? तंत्रज्ञानाच्या युगामध्ये ज्याला मोबाईल वापरता येतो तोच खरा साक्षर. मोबाईलमध्ये काय काय आहे त्याचे ॲप समजून घेतले पाहिजे. म्हणजे मोबाईलची जी भाषा आहे ती आपल्या सगळ्यांना आली पाहिजे. या मोबाईलचा अजून एक उपयोग होतो तो म्हणजे बँकिंगसाठी, म्हणजे व्यवहारासाठी. तुम्हाला जर का खर्च काही करायचा असेल तर त्याच्यासाठी सुद्धा तुम्ही हा मोबाईल वापरू शकता.
अहो मॅडम, आमचे पोरं आहेत की वापरायला, तुम्ही कशाला सांगून राहिले आम्हाला?
अहो काका, पण तुम्ही हे शिकलं पाहिजे.
असं नाही होतो मॅडम, आमचे पोरं असतात आमच्या बरोबर, तुम्ही नका सांगू. चला रे सगळे जण. मॅडम सांगताय आम्हाला, आमची मुलं आहेत ते बघतील आमचे सगळे. काय हो, आता आपण जर पैसे कुठे दिले गेले कुणाच्या अकाउंटला तर कोण जबाबदार आहे मॅडम त्यांचं सगळं इथं?
हो, हे अतिशय सुरक्षित असा ॲप आहे आपल्याकडे की ज्याच्यामुळे आपले पैसे सुरक्षित राहतात.
अहो काय होत नाही, चला जातो आम्ही.
काका बसा तुम्ही, ऐका, तुम्ही कोणी उठून जाऊ नका, तुम्ही सुद्धा हे शिकून घ्या. बाबा नंतर जा. सर, किती पैसे झाले त्यांचे?
आले.
Thank you. मी 300 रुपयासाठी काय केला, एक कोड टाकला. हां, आणि ऐसा दबाने का, ओके, येईल. हां, असे करणार आणि आपला एक कोड असतो. हां काका, तुम्हाला कळलं का मोबाईलमध्ये कसं करतात ते बँकिंग करतात?
हो हो मॅडम,
बरं, मग आता जमेल तुम्हाला QR कोडने स्कॅन करायला?
अगदी होय होय मॅडम, फार फार धन्यवाद, तुम्ही आम्हाला शिकवलात, त्यामुळे आम्हाला हे कळालं तरी की नेमका कसं ऑनलाईन करायचं. त्या दिवशी माझी फारच अडचण झाली हो.
हां, हे बघा, तुम्ही त्याच्यामध्ये साक्षर झालं पाहिजे, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे.
तुला जर काय बघायचं असेल तर याला यूट्यूब म्हणतात.
छान.
आले बघा पैसे. मी digitalsakshar.
आपण सगळे digitalsakshar.
पण digitalsakshar.